अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं तुमचं आयुष्य आरोग्यदायी आणि भरपूर आरोग्य तुम्हाला आयुष्य मिळू दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओकडे वळूया. तर बघा, <clears throat> गुरुचरित्राचं पारायण म्हटलं की प्रत्येक माणसाला एक भीती बसलेली आहे मनामध्ये, त्यांच्या मनामध्ये एक असं एक म्हणजे असं टेन्शन येतं किंवा एक खूप मोठी भीती लोकांनी त्याबद्दल पसरवलेली आहे. पण मी तुम्हाला सांगते, आणि असं म्हणतात की स्त्रियांनी गुरुचरित्राचं पारायण करू नये, पण मी सांगते तुम्हाला, गुरुचरित्राचं पारायण कोणीही करू शकतं. मुलं मुली ताई दादा कोणीही पारायण करू शकतं. मी सुद्धा बऱ्याच वेळेला गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे. तर बघा, गुरुचरित्राचं पारायण करायचं म्हटलं की त्याला नियम आले, अटी आल्या, त्याचे नियम खूप कडक असतात, त्याच्या अटी खूप व्यवस्थित पाळाव्या लागतात आणि <clears throat> त्याला ब्रह्मचर्य पाळावं लागतं. ह्या ज्या गोष्टी आहेत, वेळेचं बंधन आलं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या गोष्टीमुळं आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे प्रत्येकालाच करायला जमेल असं नाही. पण मनात खूप इच्छा आहे गुरुचरित्राचं पारायण करायची, पण कुठेतरी आपल्याला वेळ नसतो, कुठेतरी आपल्या वेळेअभावी आपण ते करू शकत नाही आणि इच्छा तर आहे. तर अशा वेळी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायची इच्छा असून करू शकत नाही, त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करू शकता. हे संक्षिप्त गुरुचरित्राचं जे पुस्तक आहे ते कुठल्याही देवपूजेच्या पुस्तकं मिळतात तिथे मिळेल, किंवा तुम्हाला एखाद्या बुक स्टॉलमध्ये तुम्ही ऑर्डर केला तर मिळेल, किंवा ऑनलाईनसुद्धा हे पुस्तक तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्राचं मिळू शकते. तर हे संक्षिप्त गुरुचरित्राचं जे पुस्तक आहे त्यामध्ये 1 ते 7 अध्याय असतात आणि आपलं नेहमीचं गुरुचरित्राचं पारायण जे करतो ते 153 अध्याय 54वा अध्याय जो असतो, असं 153 अध्यायाचं हे पुस्तक असतं. हे 7 दिवसाचं पारायण, 3 दिवसाचं पारायण करू शकतो. पण संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण हे आपण 1 ते 7 म्हणजे कमीत कमी अर्धा तास, आणि ज्यांचं वाचनाचं स्पीड कमी आहे त्यांना पाऊण तास ते 1 तास लागतो. पण ज्यांच्या वाचनाचं स्पीड जास्त आहे त्यांचं 25 ते 30 मिनिटात हे संक्षिप्त गुरुचरित्राची पोथी वाचून होते. हे पारायण कसं करायचं? संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही संकल्प करून करणार असाल तर गुरुवारपासून हे करायचं. गुरुवारी संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे, पण परत एकदा सांगते.
की आपण देवघरामध्ये आपली रोजची देवपूजा करायची आणि त्यानंतर आपण पोथी वाचायला सकाळी बसायचं, कारण सकाळीची वेळ ही प्रसन्न असते, मन आपलं स्थिर असतं, वातावरण शांत असतं, म्हणून सकाळी करायचं. समजा तुम्हाला जर सकाळी करायला जमत नसेल तर तुम्ही 2 ते 4 किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला सुद्धा करू शकता. फक्त 12 ते 12:30 ही वेळ सोडून तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करू शकता. हे पारायण संकल्प करून कसं करायचं, तर आपण पहिल्या दिवशी आपल्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अखंड तांदूळ, त्याला हळदी कुंकू लावायचे, पाणी घ्यायचं, एक फूल घ्यायचं, तुमचा जो काय संकल्प इच्छा आहे ती बोलायची. समजा तुमची इच्छा आहे की मला प्रमोशन पाहिजे, ह्यासाठी तुम्ही करत असाल, किंवा आई जर मुलासाठी करत असेल तर माझ्या मुलाला नोकरीमध्ये प्रमोशन मिळू दे ह्यासाठी मी 21 दिवसाचं संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करेन असं बोलायचं आणि ते पाणी तुम्ही एखाद्या तामणमध्ये सोडायचं. त्यानंतर तुम्ही पोतीला अगरबत्ती ओवाळायची, दिवा ओवाळायचा आणि तुम्ही ते पुस्तक वाचायला सुरू करायचं. हे 21 दिवसाचं पारायण करू शकता तुम्ही, कुठलेही म्हणजे एक तुमची इच्छा असेल ती बोलून. पण मी तुम्हाला सांगते, हे पुस्तक संकल्प करून वाचायला जर सुरू केला तर पहिल्या दिवशी तुम्ही ज्या वेळेला वाचायला बसलाय, समजा पहिल्या दिवशी तुम्ही सकाळी 8ला वाचायला बसलाय तर रोज 21 दिवस 8लाच आणि देवघरामध्येच वाचायचं. कारण संकल्प केलेलं हे जे पारायण आहे ते एकाच ठिकाणी एकाच वेळेला एकदाच न उठता वाचायचं आहे. म्हणजे तुम्ही 1-2 अध्याय वाचला, उठला, परत राहिलेले 5 वाचला असं चालत नाही. 1 ते 7 संपूर्ण अध्याय वाचायचे आणि मगच उठायचं. हे पारायण तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. पण समजा तुम्ही ह्या संकल्प केलेल्या 21 दिवसाच्या मध्ये कुठेतरी गावी जायला अचानक निघालं तर तिथे तुम्ही 2 दिवस 3 दिवस राहिला तर ते वाचू शकता, पण ते काउंटमध्ये धरायचं नाही. तुम्ही परत घरी आल्यानंतर ते परत तेवढं 21 दिवसाचं, म्हणजे पहिले 4 दिवस केलाय, गावी गेलाय आणि तिथे 2-3 दिवस राहिलाय तर ते 2-3 दिवसाचं सोडून परत गावी आल्यानंतर तुम्ही ते काउंट करायचं. त्यानंतर तुम्ही समजा तुम्हाला अडचण आली, तुमचा पिरियड झाला, MC झाले, अडचण आली, मासिक धर्म आलाय, तर त्यावेळेला तुमच्या घरातलं कोणी वाचू शकत असेल तर ते वाचू शकता, ते काउंट करू शकता. सुतक आलं तर ते वाचू नका, सुतक सोडून तुम्ही हे वाचायचं. सुतक संपल्यानंतर परत तुम्ही तेवढे पुढे दिवस धरायचे. समजा तुमच्या घरामध्ये 5 दिवसाचं संक्षिप्त गुरुचरित्राचं तुम्ही 21 दिवसाचं केल्या, 5 दिवस झालेत, कोण वारले तुमच्या भावकीत, सुतक आले तर ते सुतक संपल्यानंतर परत 6 7 8 9 म्हणजे पहिले 5 दिवस आणि पुढचे असं 21 दिवस करायचं. या संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करताना नॉनव्हेज खायचं नाही, ब्रह्मचर्याचा काही प्रश्न येत नाही आहे. दुसरी गोष्ट, कुठल्याही खाण्यापिण्याचं बंधन नाही हे तुम्हाला मी सांगते. पण गुरुचरित्राच्या पारायणला ब्रह्मचर्य पाळावं लागतं, नॉनव्हेज पाळावं लागतं, बाहेर जायचं नाही, परान्न खायचं नाही, हे लागतं. पण संक्षिप्त गुरुचरित्राच्या पारायणाला फक्त नॉनव्हेज चालत नाही, बाकी तुम्ही हे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करू शकता. जर तुम्हाला समजा स्वामी चरित्र सारामृतसारखं दररोज संक्षिप्त गुरुचरित्राचे 1 ते 7 अध्याय वाचला आणि दत्त महाराजांचा एखादा मंत्र म्हणजे ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभान म्हणा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभा म्हणा किंवा ओम श्री गुरु दत्तात्रय नमः हे 108 मण्याची माळ तुम्ही जप करू शकता. अशा प्रकारे तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करू शकता आणि दररोजसुद्धा वाचू शकता. संकल्प न करतासुद्धा तुम्ही हे पारायण दररोज करू शकता. त्यामुळे सुद्धा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात, तुमचे काही मनोकामना असतील त्या पूर्ण होतात. हे गुरुचरित्राचं पारायण केल्याचंच फळ ह्यातून मिळतं तुम्हाला. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नाही त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. त्यातून तुम्हाला नक्कीच गुरुचरित्राचं पारायण केल्याचं फळ मिळेल. मी सुद्धा आता गुरुचरित्राचं पारायण <clears throat> 7 दिवसाचं करणार आहे. मी नेहमीच करते, वर्षातून 3 ते 4 वेळा माझं 7 दिवसाचं पारायण हे मी घरी करतच असते. आत्तासुद्धा मार्गशीर्षमध्ये करणार होते, पण माझ्या काही अडचणीमुळे मी करू शकले नाही, कारण गुरुचरित्राचे नियम अटी फार पाळावे लागतात. त्यामुळं आत्ता मी ह्या म्हणजे उद्याच्या गुरुवारपासून बसायचा विचार करते, पण स्वामी समर्थ आणि दत्त महाराजांची इच्छा जर असेल तर ते माझ्याकडून करून घेतील. पण मी ह्या वेळेला नक्की 7 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. संक्षिप्त गुरुचरित्रसुद्धा मी आधेमध्ये वाचते, पण मी संकल्पयुक्त 21 दिवसाचं कधी केलं नाही, पण मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण मी संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण म्हणून काय केलं नाही, संकल्पयुक्त काय केलं नाही, पण संक्षिप्त गुरुचरित्र वाचलेलं आहे, पण मी गुरुचरित्राचे पारायण करते. तुम्ही सुद्धा कुठलेही मनात शंका न आणता गुरुचरित्राचं पारायण जर शक्य असेल तर करा. आणि गुरुचरित्राचं पारायण जरी केला आणि संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण जरी केला तर दोन्हीचं फळ तुम्हाला नक्की चांगलं मिळणार. स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज हे तुम्हाला नक्की फळ चांगलं देणार, ही एवढी मी 100% गॅरंटी देते. जो कोणी संक्षिप्त गुरुचरित्र असू दे, गुरुचरित्राचं पारायण करत असेल त्याला कधी आयुष्यात काही कमी करत नाही, हे माझं मी उदाहरण सांगते. त्यामुळं नक्की सगळ्यांनी गुरुचरित्र, संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करा आणि तुमच्या आयुष्यात स्वतःच्या बदल घडवून आणा. हे आपण केलं तर त्याचं फळ आपल्याला दत्त महाराज देतात, एवढं मात्र निश्चित. हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास <clears throat> share करा, जास्तीत जास्त लाईक करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.